आपल्याकडे मोत्यामध्ये बरीच व्हरायटी आहे. मोत्यामध्ये परिणिता हार आहे, बकुळी हार आहे, लोचन म्हणून आम्ही एक आमचा जो पूर्वीपासून चालत आलेला आहे तसा टिपिकल लोचन हार आहे.
विविध आकर्षण उत्तम दर्जेदार अलंकार घेऊन पुन्हा एकदा बालाजी सरोवर येथे लागूबंधू यांच्या वतीने 3 दिवसीय प्रदर्शन व विक्रीचे आयोजन करण्यात आले आहे. सोलापूरकरांना यामध्ये अल्प दरात विविध प्रकारच्या कलाकृतींच्या अलंकाराचा लाभ घेता येणार आहे. याचे उद्घाटन ग्राहक हेच आमचे दैवत या प्रचितीप्रमाणे लागूबंधू यांच्या याच विक्री व प्रदर्शनाचे उद्घाटन ग्राहकांच्या शुभ हस्ते करण्यात आले. ग्राहकांच्या शुभ हस्ते दीप प्रज्वलन करण्यात आल्याने व लागूबंधू हे पुन्हा एकदा ग्राहकांच्या सेवेत दाखल झाल्याने ग्राहकांनी आनंद व्यक्त केला आहे. या 3 दिवसीय विक्री व प्रदर्शनात ग्राहकांना इतरांपेक्षा आकर्षक असणारी मोत्यांची ज्वेलरी, यात परिणीता हार, बकुळी हार, लोचन हार, फॅन्सी मोत्यांची ज्वेलरी, मनमोहक करणारी रत्नांची ज्वेलरी उपलब्ध करून देण्यात आली आहे. त्याचबरोबर ग्राहकांना ज्वेलरीच्या करणावळीवर 50% सूट देखील देण्यात आली आहे. तेव्हा या ऑफरचा तात्काळ लाभ घ्या आणि मनासारखी सुंदर ज्वेलरी घरी घेऊन जावे, असे आवाहन लागूबंधू यांच्या वतीने करण्यात आलं आहे.
हे लागूबंधूंचं 4-5 वर्ष झालं मी येते आणि एक्झिबिशनला पाहते. खूप सुंदर आहेत आणि पाहिजे तसे डिझाईन मिळतात. आणि अजून वाटतं की लेडीजना कसं असतं ना, भरपूर डिझाईन मिळावेत, अजून मिळावेत, अजून मिळावेत असं इच्छा असते. आणि आम्ही त्यांना सांगितलं की आमचे साईज पण जरा मोठा मोठा आणा आणि दागिने पण मोठे मोठे आणा. खूप सुंदर आहेत आणि मला खूप आवडतं. मी आणि आमची सूनबाई येतो आणि घेतो.
आज तुमच्या हस्ते इथं दीपप्रज्वलन उद्घाटन झालं, काय वाटतंय?
खूप छान वाटतं आहे. आणि पहिल्या दिवशी मला खूप आवडतं की सर्व डिझाईन आपल्याला बघायला मिळतात पहिल्या दिवशी आलं की.
ग्राहक हेच आमचे दैवत याप्रमाणे लागूबंधू यांनी आपल्या हस्ते दीप प्रज्वलन केलं.
हो.
एक ग्राहक म्हणून आपण काय सांगाल, का अनुभव वाटतो?
खूप छान आहेत दागिने आणि खूप सगळ्यांनी येऊन बघण्यासारखं आहे आणि घेण्यासारखे पण आहे. नेकलेस घेतलं आणि मंगळसूत्र घेतलं, अंगठ्या घेतल्या, कानातले घेतलेत हिऱ्याचे.
छान आहे सगळे दागिने.
बंधू यांच्यातर्फे आपलं सगळ्यांचं सहर्ष स्वागत करत आहे. आपण सोलापूरमध्ये आलेलो आहोत. लागूबंधू यांनी 3 दिवस हॉटेल बालाजी सरोवर इथे एक्झिबिशन केलेलं आहे. आपल्याकडे इतरांपेक्षा वेगळं म्हणजे मोत्याची ज्वेलरी जी इतर कोणाकडेही मिळत नाही ती आपल्याकडे आहे. रत्नांचं माहेर म्हटलं जातं लागूबंधू म्हणजे. आपल्याकडे रत्नांची पण ज्वेलरी आहे, तर व्हिजिट द्या.
आणखी काय काय व्हरायटी आहेत तुमच्याकडे?
आपल्याकडे मोत्यामध्ये बरीच व्हरायटी आहे. मोत्यामध्ये परिणिता हार आहे, बकुळी हार आहे, लोचन म्हणून आम्ही एक आमचा जो पूर्वीपासून चालत आलेला आहे तसं टिपिकल लोचन हार आहे आणि त्याबरोबर जसं टिपिकल ट्रेडिशनल आपण म्हणतो तसे फॅन्सी मोत्यातही ज्वेलरी आहे आपल्याकडे आणि 22 कॅरेट हॉलमार्कमध्ये केलेली ज्वेलरी आहे. म्हणजे जनरली लाईट वेट ज्वेलरी आहे आणि प्युरिटीला कमी लोक वापरतात. मोती वगैरे असेल तर प्युरिटी कमी असते. आपल्याकडे गोल्डची प्युरिटी आपण मेंटेन ठेवलेली आहे, जरी स्टडेड ज्वेलरी असेल तरी. सो
सोलापूरकरांसाठी काय स्कीम घेऊन आलात तुम्ही?
सोलापूरकरांसाठी स्कीम आहे मजुरीवरती जी घडणावळ म्हणतो आपण, मजुरी म्हणतो, त्याच्यावरती भरघोस सूट दिलेली आहे. 50% मजुरीवरती सूट आहे. तर सोलापूरकरांनी यावं आणि त्याचा उपभोग घ्यावा.
काय आवाहन कराल लोकांना?
येऊन आमची ज्वेलरी बघून घ्या, आवडली तर नक्की घ्या, पण नेक्स्ट टाईम याल तेव्हा विचार करून या की हां, ज्वेलरी आमची आवडली आहे म्हणून आम्ही आत्ता आलो नाही आहे, पण नेक्स्ट टाईम नक्की येऊ घेऊ.
तारीख काय असेल?
आपली तारीख आहे आजपासून, म्हणजे दिनांक 7, 8, 9 असे 3 दिवस आपलं बालाजी सरोवरमध्ये एक्झिबिशन आहे.